नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण सर्व स्वामी भक्त स्वामींच्या नित्यसेवेमध्ये रोज श्री स्वामीचरित्र सारामृतातील 3 अध्याय आणि श्री स्वामी समर्थ मंत्राचा 11 माळी जप करत असतो. तर हे 3 अध्यायच का वाचावे आणि 11 माळी जपच का करावा हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्री स्वामीचरित्र सारामृताचे रचनाकार आहेत कैलासवासी विष्णू बळवंत थोरात. सारामृतामध्ये एकूण 21 अध्याय आहेत. जर आपण रोजचे 3 अध्याय वाचले तर आपले 7 दिवसामध्ये संपूर्ण 21 अध्याय वाचून होतात, म्हणजे आपला एक पाठ पूर्ण होतो. म्हणजेच आपल्याला पहिल्या दिवशी 1 ते 3 अध्याय, दुसऱ्या दिवशी 4 ते 6, तिसऱ्या दिवशी 7 ते 9, चौथ्या दिवशी 10 ते 12, पाचव्या दिवशी 13 ते 15, सहाव्या दिवशी 16 ते 18 आणि सातव्या दिवशी 19 ते 21 या पद्धतीने आपल्याला अध्यायांचे वाचन करायचे आहे. जर तुमच्याकडे सारामृताचा मूळ ग्रंथ असेल, मोठी आवृत्ती असेल तर त्याला वाचण्यास वेळ थोडा जास्त लागतो, कारण त्यातील अध्याय हे मोठे आहेत. तुमच्या वाचनाच्या स्पीडवर रोज तुम्हाला 15 ते 20 मिनिटे लागू शकतात. याउलट दिंडोरी प्रणीत ग्रंथ हा 700 श्लोकी आहे, त्यातील अध्यायही छोटे आहेत, त्यामुळे नित्यसेवेमध्ये त्यातील अध्याय वाचण्यास साधारण 5 ते 10 मिनिटे तुमच्या स्पीडवर लागू शकतात. जर तुम्ही वर्किंग असाल किंवा तुमच्याकडे तितका वेळ नसेल तर तुम्ही रोजचा एक अध्यायही वाचू शकता, पण 3 अध्याय वाचण्यासाठी विशेष असे महत्त्व आहे. काही स्वामी भक्त दिवसाला 7 अध्यायांचे वाचनही करतात, त्यामुळे 3 दिवसामध्ये आपला एक पाठ पूर्ण होतो. यामुळे आपल्याकडून सारामृताचे जास्तीत जास्त वाचन घडल्याने जास्त सेवा घडते. नित्यसेवेमध्ये सारामृताचे 3 अध्याय वाचण्याबरोबरच आपल्याला 11 माळी जप करणेही आवश्यक असते. नित्यसेवा ही महत्त्वाची सेवा आहे, त्यामुळे त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या वेळेचे नियोजनही व्यवस्थित करून घ्या. सारामृतातील क्रमशः 3 अध्यायांचे वाचनच का केले जाते? तर पहिल्या अध्यायाचे वाचन हे पूर्वकर्म नष्ट होण्यासाठी केले जाते. या जन्मातील, मागील जन्मातील जे काही आपले संचित कुकर्म आहे ते नष्ट होण्यासाठी हा अध्याय वाचावा. दैनंदिन जीवनामध्ये आपल्याकडून कळत नकळत अनेक चुका घडत असतात, त्यामुळे आपल्याला त्याचे दोषही लागतात. हे दोष नष्ट होण्यासाठी आणि आपले जीवन सुखमय होण्यासाठी पहिल्या अध्यायाचे वाचन केले जाते. दुसऱ्या अध्यायाचे वाचन वर्तमान काळामध्ये आपल्याला सद्बुद्धी मिळावी आणि आपले आचरण चांगले राहावे, आपल्या हातून चांगले कर्म घडावे यासाठी केले जाते. तिसऱ्या अध्यायाचे वाचन आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी केले जाते. या अध्यायाचे वाचन आपली प्रगती व्हावी, आपला मार्ग सुखकर व्हावा, अचानक येणारी संकटे टळावीत आणि संकटे आली तर त्यातून आपल्याला मार्ग काढता यावा यासाठी केले जाते. नित्यसेवेमध्ये सारामृतातील 3 अध्याय वाचण्याचे हे महत्त्व आहे. आज जर तुम्ही सुरुवात केली तर पहिल्या 3 अध्यायांचे वाचन करावे, दुसऱ्या दिवशी त्याच्या पुढचे म्हणजे 4, 5, 6 या अध्यायांचे वाचन करावे आणि त्यापुढे क्रमशः वाचन करत राहावे. मासिक धर्म, सूतक, विटाळ असेल तर अध्यायांचे वाचन करू नये. शिवाय वाचनही नियमितपणे करावे. आज वाचले, उद्या वाचले नाही, मग परवा वाचले असे करू नये.
जर तुम्हाला रोजचे 3 अध्याय वाचणे शक्य नसल्यास कमीत कमी एक अध्याय तरी नित्यसेवा म्हणून वाचावा. आपले 21 अध्यायांचे वाचन संपले की पुन्हा नव्याने पहिल्या अध्यायापासून सुरुवात करावी. वाचनाची शक्यतो एकच वेळ ठरवून घ्यावी, जसे की सकाळी किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला तुम्ही वाचन करू शकता. शक्यतो स्वतःला ऐकू येईल एवढ्या मोठ्या आवाजामध्ये वाचन करावे. अध्यायांचे वाचन कोणीही स्त्री पुरुष मुलं मुली करू शकतात. मांसाहार करून अध्यायांचे वाचन करू नये. आता स्वामींच्या नित्यसेवेमध्ये 11 माळी जप करण्यासच का सांगितला जातो? 11 माळांमधील पहिली माळ ही आपल्या गुरूंसाठी जपायची असते, दुसरी माळ आपल्या मातेसाठी, तिसरी आपल्या पित्यासाठी, चौथी माळ आपल्या पितरांसाठी जपायची असते. आईवडिलांच्या नावाने माळ जपल्याने त्यांचे आरोग्य चांगले राहते, त्यांचेही संरक्षण होते आणि पितरांच्या नावाने माळ जपल्याने आपल्याला पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपला पितृदोषही कमी होतो. यानंतर 4, 5, 6, 7, 8, 9, 10 या माळी आपल्या षड्रिपूंना शांत करण्यासाठी जपायच्या असतात. आपले षड्रिपू म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर यांना शांत करण्यासाठी, कारण आपल्या अध्यात्माच्या मार्गामध्ये हे षड्रिपू अडथळे निर्माण करतात, त्यामुळे यांना शांत करण्यासाठी, यांच्यापासून लांब राहण्यासाठी आपल्याला या माळी जपायच्या असतात. आणि सगळ्यात शेवटची म्हणजे 11वी माळ ही आपल्यासाठी असते, कारण आपली पायरी ही 11वी आहे. गुरुपासून प्रत्येक माळ त्यांच्या चरणी अर्पण करत जपावी. प्रत्येकालाच 11 माळी जप करणे शक्य नसते. अशा वेळेला तुम्ही जर एक माळ जप करत असाल तर हळूहळू माळेची संख्या वाढवत न्यावी, पण तरीही नित्यसेवेमध्ये कमीत कमी एक माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप नक्की करावा आणि उठता बसता चालता बोलता स्वामींचे नामस्मरण करत राहा. जर तुमच्याकडे 11 माळी जप करूनही आणखीन वेळ असेल तर तुम्ही आणखीन सेवा करू शकता, कारण स्वामींची केलेली कोणतीही सेवा कधीच वाया जात नाही. उलट आपल्याला स्वामींची जितकी जास्तीत जास्त सेवा करता येईल तितके आपण प्रयत्न करावे. तर आजच्या व्हिडिओमधून स्वामींच्या नित्यसेवेमध्ये सारामृतातील 3 अध्यायांचे वाचन आणि 11 माळी जप का महत्त्वाचा आहे हे कळाले असेल. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त सेवाही करू शकता, पण कमीत कमी इतकी सेवा तरी प्रत्येक स्वामी भक्तांनी ही नित्यसेवेमध्ये केलीच पाहिजे. स्वामींची नित्यसेवा केल्याने आपल्याला स्वामींचे कृपा आशीर्वाद तर मिळतातच, याशिवाय आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडतात. आपल्या अनेक अडचणींमधून आपल्याला मार्ग मिळतो, आपले अनेक प्रश्न मार्गी लागतात. दीर्घकाळापासून एखादे आजारपण असेल तर ते दूर होते, आपली आयुष्यामध्ये प्रगती होते. स्वामींचाच उपदेश असा आहे की जो कोणी त्यांना अनन्य भावे शरण जातो त्याचा योगक्षेम स्वामी स्वतः चालवतात. त्यामुळे स्वामींची नित्यसेवा करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. स्वामींची नित्यसेवा करताना निस्वार्थी भावनेने त्यांची सेवा करावी, त्यांच्यावर संपूर्ण श्रद्धा ठेवावी, विश्वास ठेवावा. नित्यसेवा करण्याबरोबरच आपले आचरण चांगले ठेवावे, कर्म चांगले करावीत आणि कष्टही करत राहावे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सेवेचा गाजावाजा कधीही चारचौघात करू नये, कारण स्वामीच हे करता आणि करविता असतात आणि ही सेवा स्वामीच आपल्याकडून करवून घेत असतात. जो भक्त स्वामींच्या नित्यसेवेमध्ये या गोष्टींचे पालन करतो त्याला स्वामींची प्रचिती नक्कीच येते. स्वामी त्याच्यावर लवकर प्रसन्न होतात.
जर तुम्ही स्वामींची नित्यसेवा करत नसाल तर आपल्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी आजपासूनच स्वामींची नित्यसेवा सुरू करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करा, म्हणजे अनेक स्वामीभक्त जोडले जातील आणि त्यांचेही कल्याण होईल. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.